ओडिसाच्या मोठ्या जंगलात एक ढोलू नावाचे गेंडेराव राहत होते. शरीरानं अत्यंत जाडजूड होते आणि मनाने खूप दुष्ट होते. ते जंगलातली प्राण्यांना सगळ्या त्रास द्यायचे, आपल्या शिंगाने सगळ्यांना मारायचे. त्यांना काय वाटायचे, मी म्हणजे या जंगलचा राजा आहे. सगळे प्राणी त्याला भ्यायचे. तो आला, ढोलू गेंडा आला की सगळे लपून बसायचे. मग तो ओरडत ओरडतच यायचा आणि दिसल त्या प्राण्याने शिंगाने उडवून टाकायचा, झाडे मोडायचा. असा त्याचा जंगलात अत्या अत्याचार चालला होता. त्याचं हे वागणे बघून सगळे प्राणी भयभीत झाले होते. सगळ्यांना कळेना काय करायचं आता. मग एकदा असेच हत्ती दादा, चिंकी माकड दादा, ससे भाऊ, बकरीताई, हरिणताई सगळे एका झाडाखाली बसले होते आणि हवा छानपैकी सुटली होती. गार गार वारे येत होते. त्या जंगलातलं वातावरण अतिशय प्रसन्न होतं. मग या सगळ्यांना खेळण्याचा मूड आला. ससेभाऊ हत्तीभाऊंच्या पाठीवर चढून उड्या मारू लागले. हरिणताई पण पळू लागली, बकरी पण पळू लागली, माकडदादा पण झाडावरून उड्या घेऊ लागल्या. त्यांना सगळ्यांना मज्जा मज्जा वाटत होती. त्यात ढोलू गेंडेराव नव्हते, त्यामुळे सगळ्यांना आनंद झाला होता आणि सगळे आनंदाने खेळत होते. तेवढ्यात काय झालं, हा ढोलू गेंडेराव आला आला तो अगदी वेगात वेगात पळत आला. तो कायम वेगात पळत यायचा आणि आपल्या शिंगाने प्राण्यांना मारायचा आणि झाडे उपटून टाकायचा. तो आल्यावर हत्तीदादा, हरिणताई, नंतर चिंकी माकड दादा, बकरीताई सगळे पळायला लागले. सगळे पळून झाडीत लपले, पण बकरीताई पडता पळता पळता पडल्या. त्यांना पळायलाच येईना. त्या प पडलेल्या ठिकाणी पटकन उठून उभ्या राहिल्या. पळणार एवढ्यात हे ढोलू गेंडेराव आले आणि त्यांनी बकरीताईला शिंगाने उडवले. बकरीताई लांबवर जाऊन पडली. तिच्या डोक्याला लागलं शिंग, तिला जखम झाली, ती रडायला लागली, वेदनेने विवळायला लागली. मग गेंडेराव तसेच पुढे गेले, पुढची झाडं मोडत मोडत पुढे गेले.
मग ते गेल्यावर हत्ती दादा, हरिणताई, चिंकी माकड दादा सगळे आले. त्यांनी बकरीताईला उचललं. मग हरिणताईने जाऊन झाडपाला आणला आणि त्याचा रस काढून बकरीच्या डोक्यावर लावला जखमेवर आणि तिला पाणी पाजले. आणि मग आता म्हणले हत्तीदादा म्हणले, हरिणताई आता काय करायचं? चिंकीदादा आता आपण काय करायचं? हा ढोलू गेंडा रोज प्राण्यांना मारतोय, झाडे मोडून टाकतोय, जंगलाची नासधूस करतोय, प्राण्यांना त्रास देतो, याला उपाय काय तर आपण केला पाहिजे. मग हरिणताई म्हणाली, होय हत्ती दादा, आपण उपाय केलाच पाहिजे, रोज त्याचा हा त्रास कोण सहन करणार? मग गेंडा निघून गेल्यावर सगळे प्राणी म्हणाले, हत्तीदादा म्हणाले, चला आपण जंगलातने एक फेरफटका करून येऊया. मग सगळेजण जंगलात फिरायला निघाले. फिरत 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 गेले तर जंगलात त्यांना एक गुहा दिसली. मग हरिणताई काय म्हणाली, हत्तीदादा गुहा बघितलं का, किती छान आणि मोठी गुहा आहे. हत्तीदादा, चिंकी माकडदा दादा सगळ्यांनी गुहा बघितली, त्यांना खूप आवडली. मग हरिणताईला एक कल्पना सुचली आणि त्या गुहेच्या बाहेर एक मोठा दगड होता. तो गुहा झाकण्यासाठी होता, कुठल्या तरी प्राण्याची ती गुहा होती. मग हरिणताईला एक युक्ती सुचली. हरिणताई म्हणाली, हत्तीदादा, चिंकी माकड दादा, माझ्या डोक्यात एक कल्पना आली आहे. मग हत्तीदादा म्हणाले, हरिणताई सांग मला कोणती कल्पना. मग हरिणताईनं चिंकी दादाला, हत्तीदादाला आणि बकरीला कानात हळूहळू सगळं कल्पना दिली. मग झालं, सगळे प्राणी आपापल्या संध्याकाळ झाल्या गुहेत गेले. दुसऱ्या दिवशी त्याच झाडाखाली सगळे प्राणी जमले. हत्तीदादा, हरिणताई, चिंकी माकड दादा, ससे भाऊ, बकरी सगळे जमले, अस्वल मामा सगळे जमले. आणि मग ते त्या जंगलातल्या गुहेकडे आले. गुहेजवळ आल्यावर मग हरिणताईनं काय सांगितलं, सगळ्यांनी बघून घ्या ही गुहा आणि मी सांगितलेली कल्प काल युक्ती माहिती आहे का नाही, ती आता आपण इथं वापरायची. सगळ्यांनी माना डोलवल्या. मग सगळे प्राणी जंगलाच्या रस्त्याला लागले. रस्त्याने असे चालत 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 निघाले. ठरल्याप्रमाणे ढोलू गेंडे स्वारांची स्वारी आली.
ते काय म्हणाले, हत्ती दादा अहो काय सगळे कुठे गेला होता? हत्ती दादा म्हणाले, नाही हो गोंडेराव, काय झालं माहिती आहे का, आम्ही सगळे जंगलात एक गुहा आहे, त्या गुहेविषयी बघाय गेलो होतो. मग ढोलू म्हणाला, काय बघाय गेला होता? अहो तिथं तुमच्यासारखाच एक गेंडा आला आहे, तो शरीराने जाड आहे आणि तो सारखा ओरडतोय, मी जंगलचा राजा आहे, मी जंगलचा राजा आहे. मग ढोलू गेंडेराव काय म्हणाले, होय कुठं आहे, खरंच मला दाखवा चला. मग सगळे प्राणी त्याला घेऊन त्या गुहेविषयी गेले. मग गुहेविषयी गेल्यावर ढोलू गेंडेराव काय म्हणाले, अरे कोण गेंडा आहे तो आणि स्वतःला म्हणतोय मी जंगलचा राजा आहे, तू कोण आहेस? तू नाहीस, मी जंगलचा राजा आहे, हिंमत असली तर पुढे ये माझ्यासमोर. असं बोलल्यावर परत त्या गुहेतनं तोच आवाज आला, कारण ढोलू गेंडेरावच्या आवाजाचा प्रतिध्वनी आला. परत ढोलू गेंडेराव बोलू लागले, परत तोच आवाज आला. मग ढोलू गेंडेरावांना काय वाटलं, खरोखरच आत दुसरा गेंडा आहे, आता त्याचा समाचारच घ्यायला पाहिजे, असे म्हणून ढोलू गेंडेराव गुहेत आत गेले आणि ओरडायला लागले. तेवढ्यात बाहेर हरिणताईनं काय सांगितलं, अस्वल मामा तुम्ही आणि हत्तीदादा पटकन तो मोठा दगड गुहेच्या तोंडावर लावा. मग अस्वल दादानी आणि हत्तीदादानी ढकलत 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 तो धो दगड नेला आणि गुहेच्या तोंडावर लावून गुहा बंद केली. गुहा बंद झाल्यावर ढोलू गेंडेराव आत ओरडतच होते, अरे कुठं आहेस, हिंमत असलं तर ये माझ्या पुढं. असं म्हणजे परत तो आवाज यायचा. ढोलू गेंडेराव सारखे ओरडायचे, तो परत तोच ध्वनी उमटायचा. मग थोड्या वेळाने त्यांच्या लक्षात आलं, आपण बोलतोय तोच आवाज परत आपल्याला ऐकू येतोय गुहेत. अंधारी गुही होती, खोल गुहा होती, त्यामुळे प्रतिध्वनी उठ उमटत होता. हे त्यांच्या लक्षात आलं. मग त्यांना काय वाटलं, या प्राण्यांना प्राण्यांनी आपल्याला फसवले, म्हणून ते जोर जोरात ओरडू लागले. गुहेच्या तोंडाशी येऊन दगडावर त्यांनी आपलं शिंग आपटलं. अरे हत्ती दादा, चिंकी माकड दादा, गुहेचा दगड काढा, गुहा उघडा, मला बाहेर काढा, मला तुम्ही फसवलंय, मी तुमचा समाचार घेणार. पण बाहेर सगळे प्राणी शांतपणे उभे होते. हरिणताई म्हणाली, अरे भोलू, तुला काय सांगू, हा प्राणी आपण आत कोंडलाय का नाही, व हा आपला मृत्यू आहे. आणि बरोबर ह्याला डोकं चालवून आपण आत कोंडलं, आता आत हा ओरडून ओरडून मरून जाईल आणि आपले संकट टळेल. असं म्हणजे भोलू हत्ती म्हणाला, होय हरिणताई, तू बरोबर बोलत्यास. अगं केवढं संकट होतं आपल्या मागे, किती त्याने अत्याचार चालवला होता. झाडे उन्मळून टाकायचा, दिसेल त्या पाण्या प्राण्याला टक्कर द्यायचा, सगळे कंटाळे होते त्याच्या जाचाला. हरिणताई, तुला खूप खूप धन्यवाद, तू युक्ती दिलीस म्हणून ह्या गेंड्याला आपण बंद करू शकलो गुहेत आणि आपला कायमचा त्रास घालवला. पण आत ढोलू गेंडा ओरडतच होता, पण ह्या प्राण्यांनी लक्ष दिले नाही. सगळे प्राणी मग हसत खेळत आनंदाने आपापल्या घराकडे गेले. सगळ्या प्राण्यांनी टाळ्या वाजवल्या आणि हरिणताईचं कौतुक केलं. सगळ्यांना आनंद झाला. ढोलूपासून त्यांची त्यांचे रक्षण झाले. म्हणून आपल्याला त्रास होत असला, कुणी जर त्रास दिला तर आपल्याला शक्तीचा उपयोग करता येत नाही. हरिणताईसारखी जरा युक्ती वापरून आपल्याला त्रास नाहीसा करता येतो.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.